नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मराठी भाषा गौरव दिनासाठी म्हणजेच 27 फेब्रुवारीसाठी 15 ओळींचे सुंदर आणि धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व प्रभावी आहे. तर चला मग सुरुवात करूयात. माय मराठी साद मराठी, माय मराठी साद मराठी, भाषांचा भावार्थ मराठी. बात मराठी सात मराठी, बात मराठी सात मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, जगण्याला या अर्थ मराठी. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन आणि उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज मराठी भाषा गौरव दिन जगातील सर्व मराठी बोलणाऱ्या, मराठी भाषा जाणणाऱ्या माझ्या तमाम बंधू भगिनींना या शुभ दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 27 फेब्रुवारी म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज हे मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार, लेखक होते. त्यांचे संपूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर असे होते. दिनांक 27 फेब्रुवारी 1922 या दिवशी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्म महाराष्ट्राच्या भूमीत झाला. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्द सामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. नटसम्राटसारखे अजरामर नाटक त्यांच्या असामान्य प्रतिभेची ओळख आहे. त्यांच्या विशाखा काव्यसंग्रहाने मराठी भाषेला दुसरा ज्ञानपीठ मिळवून दिला. त्यांच्या महाराष्ट्रातील सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान व मराठी भाषा ज्ञानभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमांमुळे त्यांना अभिवादन म्हणून 21 जानेवारी 2013 पासून शासन निर्णयानुसार 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित करण्यात आले. मराठी सर्वांग सुंदर भाषा आहे. भारतातील 22 अधिकृत भाषांपैकी मराठी भाषा ही एक भाषा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठी भाषेला परकीय आक्रमणापासून वाचवले व मराठी भाषेला अधिक संपन्न शुद्ध केले. कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, पु. ल. देशपांडे अशा साहित्यिकांनी मराठी भाषेला वाढवण्याचे काम केले. त्याच मराठी भाषेचा गौरव दिन आज आपण साजरा करीत आहोत. जगामध्ये सर्वात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये मराठी भाषा ही 10व्या क्रमांकावर आहे. परंतु असे असतानाही अनेकदा मराठी भाषेच्या भविष्याबद्दल चिंता व्यक्त केली जाते. परंतु आपण चिंता व्यक्त करत बसण्यापेक्षा मराठी भाषेचा विकास कसा करता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्या पूर्वजांनी मराठी भाषेचा संपन्न वारसा आपल्याला दिला आहे, त्याचे आपण जतन केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.